नमस्कार मित्रांनो, your N G O कन्सल्टन्सीमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष. आज आपण परत एकदा चर्चा करणार आहोत एन जी ओ दर्पणमध्ये रजिस्ट्रेशन करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या कागदपत्रांची माहिती. यापूर्वी आपण पाहिलं आहे किंवा सांगितलेलं आहे मी आपणास की N G O Darpan registration कशासाठी करायचं, त्याचा उपयोग काय, त्याचे फायदे काय. एन जी ओ दर्पणमध्ये रजिस्ट्रेशन करण्याचा फायदा हे आहे की गव्हर्मेंटच्या जे काही स्कीम असतील किंवा जे काही डोनेशन आहेत, फंड आहेत, ते प्राप्त करण्यासाठी एन जी ओ दर्पणमध्ये रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे. N G O Darpan certificate प्राप्त करणं आवश्यक आहे. तर त्यासाठी आपणास कोणकोणते कागदपत्र लागतात? तर सर्वप्रथम जी काही ट्रस्ट असेल किंवा संस्था असेल, सोसायटी, त्या संस्थेचं आपणास प्रमाणपत्र लागतं, त्याचे ट्रस्ट डीड पाहिजे. त्यानंतर संस्थेचं पॅन कार्ड, तसेच त्या संस्थेचं पूर्ण ॲड्रेस, तसेच प्रेसिडेंट, सेक्रेटरी, कोषाध्यक्ष यांचे PAN card, Aadhaar card, mail I D आणि मोबाईल, आणि एका व्यक्तीचं आधार कार्ड जो त्या संस्थेचा सभासद नाही. अजून एक वेळेस मी आपणास सांगतो, आपणास N G O Darpan registration करण्यासाठी सोसायटीला या ठिकाणी कोणकोणते कागदपत्र लागतात? तर आपणास एकूण पाच महत्त्वपूर्ण कागदपत्रे आहेत. त्या पाच कागदपत्र आपणासजवळ असल्यानंतर निश्चित आपलं एन जी ओ दर्पणमध्ये रजिस्ट्रेशन होऊ शकतं. ते कागदपत्र आहेत संस्थेचं प्रमाणपत्र किंवा ट्रस्ट डीड, संस्थेचं पॅन कार्ड, त्यानंतर संस्थेचा ॲड्रेस, त्यानंतर प्रेसिडेंट, सेक्रेटरी, कोषाध्यक्ष या सर्वांचे PAN card, Aadhaar card, mail I D आणि मोबाईल नंबर. त्यानंतर एक व्यक्ती असा जो त्या संस्थेचा सभासद आहे. हे सर्व प्रोसेस करताना जर आपण स्वतः एन जी ओ Darpan registration करत असाल आणि त्यामध्ये जर आपणास काही क्वेरी असतील, काही प्रश्नचिन्ह निर्माण झाले असतील, तर निश्चित आपण माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. आपण N G O Darpan registration करण्यासाठी योग्य ते सहाय्य, निश्चित मार्गदर्शन करण्यात येईल. धन्यवाद.